मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Police bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट, वेळापत्रक संदर्भात, त्याच्यानंतर ग्राउंड संदर्भात, पेपर संदर्भात, कट ऑफ संदर्भात आणि मेरिट संदर्भात. तर बघा, यावर्षी जो काही कट ऑफ आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, यावर्षी कोणाला फायदा होईल फॉर्ममुळे आणि कोणाला नुकसान होईल, तर असा पण प्रकार समोर येत आहे. तर आता नेमकं एक्झॅक्टली यामध्ये होणार काय, कोणाला फायदा होईल, कोणाला नुकसान होईल, जास्त फॉर्म कुठं आलेले आहे, कमी फॉर्मवाल्यांना कोणत्या ठिकाणी कमी आले, काय आले, त्याच्यानंतर कट ऑफ किती लागेल, जास्त लागेल का कमी लागेल, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, ज्याने पोलीसचा फॉर्म भरलेला आहे, जो तयारी करतोय आणि जो भरणार आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. Police bharti संदर्भात नवीन येणाऱ्या सर्वच्या ज्या काही अपडेटी त्या तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता लक्षात घ्या मित्रांनो, जे काही विद्यार्थी अर्ज भरताय, आता तुम्हाला माहिती मित्रांनो, अनेक ठिकाणी आपण आतापर्यंत अनेक प्रकारच्या अपडेटी पाहिलेल्या आहे, कट ऑफ संदर्भात तर कमी पाहिलेलं आहे. आता तुम्हाला महत्त्वाची माहिती मी देतो की मित्रांनो, या ठिकाणी फायदा कोणाला होईल, कट ऑफ किती लागेल. मागच्या वर्षी मित्रांनो ज्या पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे तर त्या पद्धतीने मित्रांनो यावर्षी लागणार नाही आहे, कारण यावर्षी डबल फॉर्म अप्लाय नाही आहे. जरी डबल फॉर्म अप्लाय नाही आहे परंतु काही काही ठिकाणी असा कट ऑफ लागणार आहे तो मागच्या वर्षीपेक्षा जास्त पण लागेल मित्रांनो, कारण अर्ज प्रचंड आहे. आता यावर्षी सगळ्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो सिंगल फॉर्म भरलेला आहे, त्याच्यामुळं अदर ठिकाणी आता भरपूर विद्यार्थ्यांनी काय केलं मित्रांनो, आता फायदा कोणाला नुकसान कोणाला ते मी तुम्हाला सांगतोय, लक्षात घ्या. तर काय केलं, मुंबईला जास्त जागा आहे, ठाण्याला जास्त जागा आहे, रायगडला जागा आहे, पुण्याला जागा आहे, सगळे मित्रांनो तिथंच फॉर्म भरताय. आणि याच्यामुळं काय होतंय, जे अदर ठिकाणी आता फॉर एक्झाम्पल जळगाव झालं, त्याच्यानंतर धुळे झालं, तर या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांचे अर्ज येत आहे कमी. त्याच्यानंतर नंदुरबार झालं, इथं विद्यार्थ्यांचे अर्ज कमी येत आहे आणि याच्यामुळेच मित्रांनो काय झालं, मग इथं अर्ज कमी येत आहे तर इथलं मेरिट कमी लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर ते किती लागेल, 25, त्याच्यानंतर 26, त्याच्यानंतर 28, त्याच्यानंतर 30 असं तुमचं ग्राउंडचं मेरिट लागणार आहे. म्हणजे एवढे कमी मार्क जरी तुम्हाला असले त्याच्यामुळं तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्या परीक्षा देता येणार आहे. आणि त्याच्यानंतर EWS सुद्धा मेरिट कमी लागेल, 2 अक्षरीच लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या EWSचं, कारण मराठा बांधवांना मित्रांनो SEBC आरक्षण प्रमाणपत्र लागू करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे ते कॉम्पिटिशनसुद्धा त्या विद्यार्थ्यांना कमी झालं, लक्षात घ्या. आता मित्रांनो मुंबईला प्रचंड अर्ज आलेले आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांचे अजून अर्ज करायला बाकी आहे. आता 15 दिवस मुदत वाढवून देण्यात आलेली आहे, तर अजून भरपूर अर्ज वाढतील मित्रांनो, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे मेरिट मी तुम्हाला सांगितलं, कट ऑफ कितीपर्यंत लागेल, कमी लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि फायदा कोणाला होईल, ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो मोठ्या मोठ्या ठिकाणी, आता समजा मित्रांनो या विद्यार्थ्यांनी ठाण्याला, रायगडला, मुंबईला अर्ज भरलेला आहे, त्यांना फायदा किंवा नुकसान होईल मित्रांनो, त्यांना नुकसान होईल कारण त्यांची तयारी कमी असेल. तिथं ज्या विद्यार्थ्याची तयारी प्रॉपर आणि जास्त आहे तोच विद्यार्थी भरती होईल. आणि ज्या ठिकाणी मित्रांनो अर्ज कमी आलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांनी समजा जळगाव, नंदुरबार, त्याच्यानंतर धुळे, त्याच्यानंतर अकोला, ज्या ठिकाणी कमी जागा आहे तिथं अर्ज केलेला आहे, तिथं ऑलरेडी अर्ज कमी आलेले आहे. कारण विद्यार्थ्यांची मेंटॅलिटी कशी आहे, कोणी रिस्क घ्यायला तयार नसतं की जागा कमी म्हणून या ठिकाणी आपण अर्ज करू. जिथं जागा जास्त आहे तिथं सगळे विद्यार्थी जाता मित्रांनो आणि त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होतं. तर जिथं कमी अर्ज आलेले आणि जागा कमी मित्रांनो तिथं मेरिट कमीच लागणार आहे, लक्षात घ्या. भरपूर कमी मेरिट लागणार आहे मित्रांनो. मागच्या वर्षी पण तसंच झालं, भरपूर विद्यार्थ्यांचा फायदा झाला ज्यांनी कमी जागा होत्या त्या ठिकाणी अर्ज केला त्या ठिकाणी, आणि ज्यांनी जास्त ठिकाणी मित्रांनो जागा होत्या आणि तिथं अर्ज केला तिथं त्यांचं नुकसान झालं. तिथं त्यांचा मित्रांनो तपासच लागणार नाही की ते गेले कुठं आणि त्यांनी किती मार्क घेतले. त्याच्यामुळं सांगतोय, जर फॉर्म भरायचा बाकी असेल तर विचार करून भरा. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो मेरिट कमीच लागणार आहे यावर्षी कट ऑफ, कारण डबल फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी भरण्याचा चान्सच नाही मित्रांनो, डबल फॉर्म अवेलेबलच नाही आहे, त्याच्यामुळं लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की कट ऑफ किती लागेल, 25, 26, त्याच्यानंतर 28, त्याच्यानंतर 30 असं कॅटेगरीसाठी लागणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे फायदा कोणाला नुकसान कोणाला हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड वेळापत्रक, तर ग्राउंडचं वेळापत्रक संदर्भात अजून कुठलीही अपडेट नाही आहे, कारण इलेक्शन समोर चालून लागणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुमचं जे काही ग्राउंड आहे तर ते मित्रांनो जुलै जूनमध्ये होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण तुम्हाला आता वेळ भेटतोय तर या वेळेमध्ये तयारी करा मित्रांनो, कारण वेळ चांगल्या विद्यार्थ्यांची अजून ग्राउंडची प्रॅक्टिस नाही आहे, त्याच्यामुळे वेळ जर भेटतोय तर तयारी करा, ही आपल्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो भरपूर विद्यार्थी म्हणत होते की पावसाळ्यात ग्राउंड होईल का? मित्रांनो पावसाळ्यात ग्राउंड होईल, कारण आता इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये तर होऊ शकत नाही आहे, कारण पूर्ण बंदोबस्त तिथं असतो. त्याच्यामुळे लक्षात घ्या पावसाळ्यात ग्राउंड होणार आहे मित्रांनो. आणि मेरिट किती लागणार आहे, काय लागणार आहे, कोणाला फायदा कोणाला नुकसान हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता मित्रांनो कोणत्या ठिकाणी अर्ज भरायचा, काय भरायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि फायनल मेरिट पण यावर्षी कमीच लागणार आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, योग्य ठिकाणी फॉर्म भरा, योग्य मार्गदर्शन घ्या आणि जास्तीत जास्त तयारी करा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेटही सर्वप्रथम पाहण्यासाठी Police bharti संदर्भात आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.